नमस्कार, भारतीय लोकशाही न्यूज मध्ये आपलं सर स्वागत. आपण आहात आहोत आता सध्याला जालना जिल्ह्यातील शहागड येथे. महाराष्ट्राची लोकवाहिनी जीवनदायिनी जी आहे ती लालपरी एस टी महामंडळ. याच एस टी महामंडळाच्या ज्या कथा आहेत, लोककथा आहेत किंवा जे जे जीवनव्यथा आहेत, त्यांचे कर्मचारी असतील, प्रवासी असतील, त्यांना काय काय संकट बघावं लागतात आपण पाहत आहोत की या शहागडच्या लालपरीच्या एस टी स्टँडमध्ये अ, किती दुर्गंधी आहे किंवा जे काही अ, गोष्टी घडत आहेत इथे, जसे की अ, अस्वच्छता असेल, दुर्गंधी असेल, कचरा असेल. शहागड एक ग्रामपंचायत आहे. तर हे जे बाजूला दृश्य दिसत आहे या दृश्याच्या अनुषंगाने आपण पाहूयात. इथे जे काही प्रवासी आहेत, काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांची चर्चा करणार आहोत की नेमकं या एस टीचं सुरुवात आहे, आपल्याला सेवा भेटते का, चांगली भेटते का, कोणी एस टी थांबत आहेत का, हे आपण अ, काही विद्यार्थ्यांशी चर्चा करताना पाहणार आहोत. काही विद्यार्थिनी ते आहेत. हा. अ, ताई, कुठल्या कॉलेजला आहेस तू?
छत्रपती शिवाजी हायस्कूल.
छत्रपती शिवाजी हायस्कूलची विद्यार्थिनी आहे. गाव कुठलं आहे तुझं?
साष्ट पिंपळगाव.
साष्ट पिंपळगावची आहे. बर, तू रोज येऊन जाऊन करते?
हो.
बरोबर. गाडीचे काही टायमिंग आहे का येण्या जाण्यासाठी?
नाही.
बर, अं, काय टायमिंग असतो तुझ्या गाडीचा? सकाळी तू किती वाजता येतेस?
इथं साडेसात वाजता निघते तर आम्हाला आठ वाजता पैठण बस असते.
बर, पैठण बस असते. त्यानंतर तुला जाण्यासाठी दुपारची गाडी किती वाजता?
दुपारची साडेतीन वाजते, कधी चार, कधी साडेचार.
म्हणजे पहा, इतका सावळा गोंधळ आहे की या जी गाडी अडीचची आहे ती कधी साडेतीन, कधी साडेचार, कधी कधी येतही नाही. म्हणजे त्या गाडीला टाइम टेबल नाहीये. प्रवासी येतात एस टीच्या जीवावर, पण याच विद्यार्थिनींना घरी जाण्यासाठी वेळ होत असतो. असं हे महाराष्ट्र एस टी महाराष्ट्र शासनाची एस टी आहे, हे टाइम टेबल बिघडलेलं आहे. कधी कधी एस टी या एस टी स्टँडवरती येत देखील नाही, डायरेक्ट बायपासवरून डायरेक्ट वरतीवरून निघून जाते. त्यानंतर इकडे दुसरे विद- आजी आहेत. आजी, प्रवास फुकट आहे का?
हो.
कधी तिकिटाला पैसे दिले का एवढ्यात?
नाही.
कुठं गाव कुठलं आहे तुमचं?
ढोरजळगाव.
ढोरजळगावचे आहात. आ, काय बाजारला आलत्या का आपल्या सहज आल्या होत्या?
नाही, इकडं प- नेरला गेले होते मुलीकडं.
मुलीकडे नेरला गेला होता. बर, मग आपली एस टी टायमिंगला आहे का गावाकडे जायला?
हो.
हा, कधी येते एस टी?
आज आता इकडून पहिल्याच मार्गी आले मी इथं.
पहिल्याच मार्ग आलेला. बर, म्हणजे आपल्याला महाराष्ट्र सरकारने पास जो दिलेला आहे फ्रीमध्ये, त्याचा तुम्ही पुरेपूर उपयोग करतात. त्यानंतर इकडे काय दुसऱ्या विद्यार्थिनी आहेत. हा. दीदी, तू कुठल्या गावात आलेली आहेस आणि कुठल्या कॉलेजला आहेस?
साष्ट पिंपळगाववरून आलेली आहे. छत्रपती शिवाजी कनिष्ठ हायस्कूलला जाते मी.
हा, बरं. म्हणजे तुमच्या दोघीची सेम कंडिशन आहे, एस टी टायमाला येत नाही. आपली ही जी गाडी आहे कुठल्या डेपोवरून आलेली आहे? जालना. जालना. चालली कुठे? बीड.
मला वाटतं गाडीला बोर्ड लागलेला नाही वाटतं आपल्या.
नाही, फलक बोर्ड नव्हता. चार पाच जादा गाड्या चालू केल्या ना, त्यामुळे.
बर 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 आपली गाडी रेग्युलर या स्टॉपला थांबते येतेच का पण? कारण की आतमध्ये आम्हाला कळलं की गाड्या काही येत नाही तिकडे आतमध्ये. प्र- प्रवाशांचे देखील अं, तक्रारी आहेत रेग्युलर आहेत ना?
रेग्युलर राहते.
बरं ठीक आहे. नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम शक्यतो बोर्ड लावून चला, कारण कसं की जे काही प्रवासी आहेत त्यांना.
एंट्री करते. आता काय गाड्या जास्त सुटले ना, जादा गाड्या आहे ना, त्यामुळे फलक बोर्ड नाही.
ठीक आहे, चालेल. हॅलो आजी, कुठून आलात?
बळेगाव.
हा, बायगाव.
बळेगाव.
हाफ तिकीट आहे का एसटीचं तिकीटच माफ आहे?
माप आहे एस टी.
मापच आहे का?
हा माप.
मग आता फिरायला आलत्या का आपल्या सहज बाजार फिजार करायला आलतात?
अरे बाबा, दवाखान्यात आलत.
दवाखान्यात आलतात का?
चला दाखवायला.
बरं बरं. तिकिटाचे पैसे वगैरे कंडक्टर मागतो का?
मागतोय आता काय करता.
मागताय का? काय पुरावे वगैरे काय देताय तुम्ही?
ते तिकीट देतात.
कोणतं?
हाफ तिकीटचं.
हाफ तिकीटचं दाखवून तिकीट घेत नाही?
हा, घेत दे घेत.
हाफ तिकीट दाखवता का अर्ध- आधार कार्ड दाखवताय?
हा, आधार कार्ड हाफ.
आधार कार्ड दाखवता ना? म्हणजे एस टी महामंडळाची सोय चांगली केलेली आहे.
हा.
पण इथं जी घाण वगैरे दिसत आहे आपली, बरोबर, ही अं, काय सोय वगैरे पाणी पिण्याची वगैरे काय सोय आहे का तुम्हाला इथे?
हा, बरोबर. नाही बाबा, आम्ही इथलं नाही, आम्ही तिकडे आहेत, बळे.
पण सध्याला काय इथं पाणी वगैरे दिसतंय का तुम्हाला स्टँड वरती?
नाही, नाही दिसत, नाही दिसत.
एसटी स्टँडला नाही दिसत ना? ठीक आहे, चालतंय. आजी, आजी कुठल्या गावचे आहेत?
पैठणी आहे ना भाकरीचं. आम्ही पिंपळगावचे.
साष्ट पिंपळ गावचे आहेत, बरोबर. किती वाजल्यापासून बसला तुम्ही इथं?
बाई, ते कशाला एक वाजला मग ते तापासून ये बाय.
म्हणजे दोन तीन तास जाईल थोडक्यात.
हा, गाडीची आहे ना.
बरोबर. गाडी ये ना. कंट्रोलरला विचार होता का तुम्ही गाडीचं?
हा, ते म्हणले येईल एक वाजता.
एक वाजता येईल. गाडीचं टायमिंग काय आहे मग?
आता मला काय माहित.
का तुम्हीच अगोदर येऊन बसलात गाडीच्या?
गाडीच्या आधी ग- आधी येऊ बसले तरी आहे ना ती.
बर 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 बर. अं, मग बाजार वगैरे झाला का आता सर्व?
कशाचा बाजार आणि कशाचा दवाखान्यात.
मग दवाखान्यात आलतात का? बर बर. ह्या आजी आहेत, तिकीट फ्री आहे.
हा.
एस टी महामंडळाने चांगली सोय केलेली आहे येण्या जाण्यासाठी मा- अं, वयोवृद्धांसाठी आपल्या. पण जे एस टी महामंडळाचे आवार दिसत आहे सध्याला, इथं जो परिसर आहे तो एकदम गलिच्छ आहे, घाण आहे. पिण्याच्या पाणी सोय आहे का इथं?
नाही.
नाही. कॅन्टीन वगैरे आहे का चालू?
हा, हा.
अं, चहा वगैरे प्यायचं म्हटलं तर?
काहीच नाही.
हा हा?
हा.
ह्या काही इकडनं इशारे करतायत त्यांना. कुठला आहे भाऊ?
दुधलगाव.
दुधाडगाव. जाणार कुठं आता?
हा, दुधलगावलाच.
काही इथंच मुक्कामी?
नाही, शाखडमध्ये मी इटभट्टीला आहे.
येटभटीला आहेत का? बरं बरं. आ- आता जी घाण वगैरे दिसते बाजूला, त्याबद्दल आपण काय म्हणताल तुम्ही?
अ, खूप बेकार आहे.
खूप बेकार आहे. म्हणजे कोण बेकार आहे?
नाही, आमचे सरकार.
सरकार बेकार आहे.
हां.
सरकारचं काय सांगू, तुमची ग्रामपंचायत आहे इथे.
नाही, यांनी जे करायचं काम आहे यांनी करायला पाहिजे.
कोणी करायला पाहिजे?
ग्रामपंचायत ना.
हा, ग्रामपंचायत करायला पाहिजे.
हां.
आपण कधी ग्रामपंचायतमध्ये भेटले होते का?
आम्हाला टायमेच नाही भेटला भेटला तर.
नाही नाही, सरपंचांना वगैरे आपण भेटलो होतो का?
आम्हाला टायमेच दिलीत नाही. आम्ही बाहेरचे कर्मचारी आहेत.
हो, बर बर, ठीक आहे, चालतंय.
आम्ही जे ना बाहेर.
आपण पाहत आहात इथे ज्या सुखसुविधा आहेत ज्या पाहिजे आहेत, जे सरकारनं देणं गरजेचं आहे, एस टी महामंडळ देणं गरजेचं आहे, त्या पर्यायी भेटत नाहीत. सर्वात महत्त्वाचं आपण पाहू शकता इकडे लोकांना ज्या लघवीला जाण्यासाठी मध्ये युरिनरी किंवा जे टॉयलेट वगैरे जायचं असेल तर आपण पाहू शकतो की समोरच्या बाजूला लोक उघड्यावरती शौचास जात आहेत. म्हणजे इतकी बिकट परिस्थिती या शहागडच्या स्टँडवरती आहे. हे एस टीच आहे.
कंट्रोल त्याची मुलाखत घ्या ना, असं कसं होतं?
हो, ठीक आहे. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली तुम्हा सर्व बहिणींसाठी, बरोबर? पंधराशे पंधराशे खात्यात आले, पण एस टी महामंडळाचा प्रवास देखील तुम्हाला अर्ध्या तिकिटावर आणला. पण ज्यावेळेस आपण शहागडच्या एस टी स्टँडवरती आलेलो आहोत तर समोर जे काही घाण दिसते आहे त्याबद्दल आपल्याला काय बोलावं असं वाटतं का?
हो, म्हणजे आता हे कसं आहे, वॉशरूमची पण सोय नाही आणि इथं कसं कॅन्टीन, पाण्याची पण सोय नाही इथं बस स्टँडवर थांबल्याच्या नंतर. तर आमची एवढीच इच्छा आहे की जसं इथं अ, शौचालय व्हावा किंवा स्टॉपवर कॅन्टीन खोलावा म्हणजे महिलांसाठी.
नक्कीच पहा, महिलांची देखील तक्रारी आहेत की आज महिला उभे आहेत, समोरच्या बाजूला जे काही जेंट्स आहेत ते तिकडे समोर शौचा उघड्यावरती शौचाला जात आहेत. त्यानंतर दुसरी समस्या अशी आहे की कंट्रोलर इथे असताना देखील सरळ सरळ बाहेरचे जे खाजगी ड्रायव्हर आहेत प्रवाशांना घेऊन जात आहेत, मोठ्याने आवाज देत आहेत, तरी देखील इथे एस टी किंवा महामंडळाचे जे काय पदाधिकारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांचं कुठेही लक्ष नाहीये.